गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील गीताबन या ठिकाणाहून काही दिवसांपूर्वी पिकअप वाहनाद्वारे पाच चोरट्यांनी अडीच लाख रुपयांचे स्टील चोरून पोबारा केला होता. मात्र शिल्लेगाव पोलिसांनी शिताफीनं त्या चोरट्यांना मुद्देमालासह पकडून पाच आरोपींना बेड्या ठोकले असल्याची माहिती शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी दिली आहे.
गीतावन येथून डॉक्टर निलेश हरिकिसन मुंदडा व व्यापारी किशोर कोठारी यांचे स्टील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार शिल्लेगाव पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, बीट अंमलदार तात्याराव बेद्रे, हनुमंत सातपुते, राजेंद्र निसर्ग, सुरेश भिसे, रवी दाभाडे, रवी कीर्तिकर, पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण, अर्जुन तायडे यांचे पोलीस पथक तयार करण्यात आले. या पथकाने स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने तपास करून अवघ्या काही दिवसांतच रामदास कोंडीबा खाटोल, मुक्तार गफ्फर शेख, गौरीशंकर ओमप्रकाश राठोड, प्रतीक रामेश्वर बोंगाणे, शुभम राकेश सिंग, सर्व राहणार वाळूज, तालुका गंगापूर या संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या चोरट्यांकडून गुन्ह्यात वापरलेली टाटा पिकअप व इतर संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर स्टील चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी पत्रकारांना दिली आहे. प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.